देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात होत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील रोजगार तर वाढणार असून युवकांना दर्जेदार नोकऱ्या या माध्यमातून मिळणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे हे शक्य झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. गेले दोन वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एकवर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक एकोणवीस हजार एकोणसाठ कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा नऊ हजार तेवीस कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात आठ हजार पाचशे आठ कोटी, सहाव्या क्रमांकावरील तमिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा पाच हजार आठशे अठरा कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश तीनशे सत्तर कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान तीनशे अकरा कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचे तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आली आहे. यापूर्वी दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी तर दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी रुपयांची गुंतवणूक प्राप्त झाली आहे. राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात आम्ही पाच वर्षाचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते. आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे.